मला वाटतं लीड आली.
अरे गप रे, तू नीट बोल. तू कोणाशी बोलतो?
काय मग एवढी हिंमत होती तर बोलायला पाहिजे होतं तुम्ही अण्णा.
अरे तुझी हिंमत आहे तर ये ना तू इकडं, कुठं येतोस?
मग सांगा कुठे येऊ?
ए तू अरे हे तर ये ना आष्टीला.
आष्टीला येत होता तुम्ही, कुठं येतो तिथं पाहिजे तिथं.
हा ये, अरे ये, तू नको शहाणपणा बोलू, नीट बोल.
हे काय तुमचे राव निवडून आल्यावर तुम्ही लागले शानपणा करायला.
ए विठल्या, तू कोणाशी बोलतो?
हा आम्ही मत
लोडाचा फोन काय आला?
अण्णा
हॅलो, ए पोरा.
अण्णा हा
हा
विठ्ठल बोलतोय म्हणलं पाडळी.
हा बोला ना.
अभिनंदन म्हणलं पहिलं. आणि काय असतं अण्णा, विजय झाल्याच्या नंतर उन्नीस बीस आता लय काढून उपयोग नसतोय.
Thank you.
उगं भावना दुखून काय उपयोग नाही लोकांच्या. एवढा मोठा विजय झालाय म्हणलं दणदणीत, तर कशाला उन्नीस बीस काढत बसता काय पण.
काय काय अहो, कोणतं उन्नीस बीस काय? आमच्या विरोधात लढायचा प्रयत्न केला, बोलायचं नाही का?
अहो, पण आता ताईंनी स्पष्ट सांगितलंय ना अण्णा, एवढं सभेत आता.
काय सांगितलंय तुम्हाला माहिती आहे का काय?
मग तुम्ही आठ दिवस आधी तरी बोलायचं ना, हे मला
अरे तुम्हाला आठ दिवस काय अगोदर बी बोललो असतो ना, पण त्यांनी मतदानाच्या आदल्या दिवशी माझ्या विरोधात काम केलं ना.
मग बोलायचं ना, एवढी हिंमत होती तुमची तर. अहो कुठं काम केलं उगाच तुम्ही निवडून आला, तुम्हाला वाटतं लीड आली.
अरे अरे गप रे, तू नीट बोल. तू कोणाशी बोलतो?
काय मग एवढी हिंमत होती तर बोलायला पाहिजे होतं तुम्ही अण्णा.
अरे तुझी हिंमत आहे तर ये ना तू इकडं, कुठं येतोस?
मग सांगा कुठे येऊ?
ए तू अरे हे तर ये ना आष्टीला.
आष्टीला येत होता तुम्ही, कुठं येतो तिथं पाहिजे तिथं.
हा ये, अरे ये, तू नको शहाणपणा बोलू, नीट बोल.
हे काय तुमचे राव निवडून आल्यावर तुम्ही लागले शानपणा करायला.
ए विठल्या, तू कोणाशी बोलतो?
हा आम्ही मत दिले, आम्हाला लोकांना त्रास व्हायला लागला ना आम्हाला.
अरे तू तू कोणत्या गावाचा आहे?
मी आनंद गावात मत दिले, शिरूरला मत दिले, असं काय करता तुम्ही?
हा हा आनंद गावात मत दिलेत, मला दिलेत आनंद गावच्या लोकांनी.
मग असं नका ना राव, उगाच लोकांच्या आम्ही तुमचे चाहते म्हणून सांगतो तर तुम्ही उर- काहीतरी हे करायला लागलात गोंधळ.
अरे मग आता तू बोलतो कोणत्या भाषेत, नीट बोल ना.
अहो, मग चांगलं अण्णा तुम्हाला नीटच बोलतोय.
माझ्या विरोधात आदल्या दिवशी त्यांनी काम केलंय म्हणून मी बोललो इथं.
मग पुरावे द्या ना, तुम्ही काम केलंय तर आम्ही मान्य करू बा, चल ताईने काम केलंय आणि चला तुम्ही बोलला ते.
हा पुरावेच आहेत, सगळे पुरावे आहेत. तिथं सगळ्यांना विचार, शिरूर तालुक्यातच विचार पुरावे काय आहेत.
आणि द्या पुरावे जाहीर करा, म्हणजे आमच्यात आम्हाला तरी वाटन बा ताईनी. बरं विचारतो मी, परत बोलतो तुम्हाला, थांबा.
हा विचारू. हा.
कोण?
बीडच्या आष्टी विधानसभा मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार सुरेश धस यांचा विजय झाला आहे. सुरेश धस हे पंच्याहत्तर हजाराच्या मताधिक्याने विजयी झाले आहेत. सुरेश धस विजय झाल्यानंतर आष्टी मतदारसंघात कार्यकर्त्यांकडून एकच जल्लोष साजरा करण्यात आला. या दरम्यान आयोजित विजयी सभेत निवडून येताच सुरेश धस यांनी भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांच्यावर सडकून टीका केली आहे. सुरेश धस आपल्या सभेत म्हणाले, पंकजाताई तुम्ही असं नव्हतं करायला पाहिजे. पंकजाताईंनी मला धोका द्यायला नको होतं. पंकजाताईंनी माझ्या विरोधात काम करण्यास कार्यकर्त्यांना सांगितलं, असे सुरेश धस म्हणाले. तर धस यांनी पंकजा मुंडे विरोधात आपला रोष व्यक्त केला आहे. पंकजाताई तुम्ही एक चांगला व्यक्ती गमावला असल्याचे धस म्हणाले. दरम्यान बीडच्या आष्टी मतदारसंघात निकालापूर्वीच भाजपा उमेदवार सुरेश धस यांच्या विजयाचे बॅनर झळकल्याचे पाहायला मिळाले. या बॅनरवर सुरेश धस यांना विजयाच्या शुभेच्छा देऊन त्यांचा भावी पालकमंत्री असा उल्लेख देखील करण्यात आला होता. आष्टी विधानसभा मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार सुरेश धस निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. या मतदारसंघात भाजपा आणि राष्ट्रवादी अजित पवार गटात मैत्रीपूर्ण लढत झाली. दरम्यान निकालापूर्वीच आष्टी सुरेश धस यांना शुभेच्छा देणारे बॅनर लक्ष वेधून घेत होते.